आता मोबाईल नसताना पण मोबाईलच्या प्रत्येक गोष्टी आपल्याला समजू शकतात. बऱ्याच टेक्निकल गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. याच्यामध्ये जी टेक्नॉलॉजी वापरली गेली ती वेगवेगळ्या प्रकारची आहे. याच्यामध्ये गुगलकडनं आम्ही टाईमलाईन लोकेशन्स, त्याच्यामध्ये समुद्रामध्ये जी बॉडी टाकली त्याच्यावरती आम्ही जे स्कॅनिंग केलं, water scanning, under water investigation ते आहे. त्याच्यामध्ये आम्ही ओशनोग्राफी डिपार्टमेंटचं मदत घेतलेली आहे. त्याच्यानंतर आम्ही सॅटेलाईट इमेज प्राप्त करण्यासाठी पण मदत घेतलेली आहे. तशा जेवढ्या टेक्निकल गोष्टी आहेत त्यामध्ये आम्ही भरपूर म्हणजे जितकं शक्य आहे तेवढे जास्तीत जास्त प्रयत्न केलेले आहेत.
तर डेड बॉडी सापडली नव्हती, त्याच्यावरती तर्कवितर्क लावले जात होते की आरोप सिद्ध होईल की नाही, कसा तपास केला?
डेड बॉडी नसतानाही तपास करू नये असे कुठे डायरेक्शन नाही आहेत आणि तसं तपास करता येतो. सर्कमस्टन्स एव्हिडन्स आहेत. तुम्ही लास्ट लोकेशनवरती पण बऱ्याचशा गोष्टी अवेलेबल असतं, म्हणजे मिळू शकतात आपल्याला. आणि या गोष्टीतनं आम्ही बराच म्हणजे प्रयत्न केला की बॉडी म्हणजे जरी बॉडी नाही तरी त्या बॉडीला जे वजनं बांधलेली होती, जे आयन होतं ते आम्ही तिथं पण सर्च केलं, अंडर वॉटर डिगिंग केलं गेलं, स्कॅनिंग केलं गेलं. त्याच्यामुळं ते तिथं वजनं होती हे तरी निष्पन्न झालं. त्यामुळं बॉडी नाही मिळाली तरी पण जे काय चेन ऑफ एव्हिडन्स होते ते आम्हाला बऱ्यापैकी याच्यामध्ये मिळून गेले.
आरोपी क्रमांक 1 आहे, याच्याविरुद्ध 302 म्हणजे खुनाचा गुन्हा सिद्ध झालेला आहे. आणि आरोपी क्रमांक 3 आणि 4 यांनी तो खून झाल्यानंतर एकाने त्यातल्या ज्या शरीराचे जे तुकडे होते ते डिस्पोज ऑफ करण्यासाठी गोणी आणल्या, ते तुकडे त्याच्यात भरले आणि दुसऱ्यांनी ते तुकडे ज्या गोणी होत्या त्या भाईंदरच्या खाडीत फेकण्यासाठी मदत केली. अशा प्रकारे गुन्ह्याचा जो पुरावा होता किंवा त्याच्या घरात भिंतीवर जे रक्ताचे डाग उडाले होते त्या भिंतींना रंग आरोपी क्रमांक 3ने पेंटर वगैरे आणून लावला आणि जो ज्या पुराव्याला आव्हान दिलं गेलं नव्हतं. त्याचप्रमाणे आरोपी क्रमांक 3ने ती जी जेट्टा गाडी वापरली होती मग गोणीतनं बॉडीचे तुकडे नेण्यासाठी, त्या गाडीला पण परत रंगरंगोटी केली, त्याच्यात पण काही नामोनिशाण राहू नये पुराव्याचं म्हणून. त्यामुळे त्या दोघांना 3 आणि 4 यांना गुन्ह्यातला पुरावा नष्ट करण्यासाठी मदत केली म्हणून त्यांना धरलेलं आहे. कटाचं त्यांच्या म्हणजे ते अगोदर काही त्यांची भेट झाली होती किंवा खुनाबद्दल त्यांची काही चर्चा झाली होती असा काही पुरावा दिसून येत नाही असं न्यायालयाचं म्हणणं आहे.
निर्दोष आरोपी आहे करण्यात आलेला आहे, काय नक्की सांगितलं आहे काय?
आज राजू पाटीलचा जो रोल होता तो त्याला एका विवक्षित वेळी आरोपी क्रमांक 1ने फोन करायला सुरुवात केली ज्यावेळेला तो मंत्रालयात होता. त्यानंतर तिथून निघून तो अंधेरीला काय क्लबमध्ये गेला आणि क्लबमधनं तो त्याला यांनी भाईंदरला बोलावून घेतला आणि गाडीत सतत तो आरोपी क्रमांक 1शी फोनवर बोलत होता. त्यानंतर त्यांचं दोघांचं तिथेच गेल्यानंतर बोलणं झालं वगैरे, तर तो तिथून निघाला त्यामुळे न्यायालयाचं असं म्हणणं आहे की त्याला जरी काय सांगितलं असेल तरी तो प्रत्यक्ष गुन्ह्यात सहभागी दिसत नाही, तो बाहेरच भेटला, तो गुन्ह्याच्या ठिकाणी गेलेला नाही आहे आणि तो फक्त तिथपर्यंत जाऊन तिथून जे काय बोलणं झालं ते ऐकून परत आलेला आहे. त्यामुळे त्याच्याविरुद्ध सबळ पुरावा दिसत नाही, म्हणून त्याची मुक्तता केली.
या प्रकरणाच्या एकूणच तपासाबद्दल कोर्टाने काय सांगितलं? कोर्टाने देखील या संदर्भात बोलणं.
कोर्ट या गुन्ह्याच्या तपासाबद्दल अत्यंत नाराज आहे, कारण याच्यातला जो आरोपी क्रमांक 1 आहे, ज्याच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा सिद्ध झाला, तो एक सगळ्यांवर प्रभाव टाकणारा अशा प्रकारचा आरोपी असल्यामुळे त्याने आपल्या प्रभावाचा, आपल्या पदाचा पुरेपूर फायदा घेऊन हा गुन्हा दडपण्याचा प्रयत्न केला आणि शेवटी हैराण होऊन किंवा लाचार होऊन हे जे तक्रारदार आहे त्यांना शेवटी उच्च न्यायालयाचे दरवाजे ठोठवावे लागले. आणि ज्या वेळेला उच्च न्यायालयाने तुम्ही काय करता किंवा काय केलं अशा प्रकारे विचारणा सुरू केली आणि त्यांना जाब विचारला, त्यावेळेलाच या गुन्ह्यात मग मॅडमना तपासात आणलं गेलं. तोपर्यंत पूर्ण या तपासाकडे दुर्लक्ष नाही, म्हणजे ऑफेन्स रजिस्टर करायलाच पोलीस मागत नव्हते. आणि माननीय उच्च न्यायालयाच्या प्रभावामुळे जानेवारी 2017मध्ये गुन्हा रजिस्टर केला आणि डिसेंबर 2017 एक वर्षांनी त्यांनी या आरोपीला अटक केली. त्यामुळे कुठे आणि हा जो आरोपी आहे ह्याचं हे सगळं असताना याच्याबद्दल विधानसभेमध्ये प्रश्न विचारले जात असतानासुद्धा आणि तो 6 महिने रजेवर राहून परत आल्यावर सुद्धा सगळ्या गोष्टींची माहिती असताना पण त्याचं नाव म्हणजे जे प्रावीण्य म्हणतो असतं तपासातलं, तपास अधिकारी म्हणून, त्याच्यासाठी त्याचं नाव भारताच्या प्रेसिडेंटना सुचवलं गेलं अवॉर्डसाठी. हे फार म्हणजे ही गोष्ट गंभीर होती त्या काळात.
आरोपी क्रमांक